बघा, पंचावन्न लिटर मिश्रणात दूध व पाणी यांचं गुणोत्तर आठास तीन आहे. यात आणखी किती दूध टाकावं म्हणजे नवीन द्रावणात दूध आणि पाण्याचं प्रमाण चारास एक असं होईल. गुणोत्तर, प्रमाण आणि मिश्रणे या घटकावर आधारित हा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. हे नेहमी नेहमी सांगायचं कारण असं की दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न लेकरं विचारतात. माझी थोडीशी दगदग वाचवा ही दयापूर्ण अंतःकरणानं आदेश वजा विनंती. प्रश्न सोडवायचा कसा? हे पंचावन्न लिटरचं मिश्रण आहे. पंचावन्न लिटर हे मिश्रण आहे पंचावन्न लिटरचं, ज्याच्यामध्ये दूध आणि पाणी याचं गुणोत्तर इथं बघा. या पंचावन्न लिटरच्या मिश्रणामध्ये दूध आणि पाणी यांचं गुणोत्तर आठास तीन आहे असं म्हणते. लक्ष द्या, याला तुम्ही दोन पद्धतीनं सोडू शकता. जसं की ही बेरीज करा, अकरा येते. याच्यामध्ये दूध किती पाणी किती याचा शोध घ्यायचा म्हणजे दुधाचं गुणोत्तर लेकरांनो आठ आहे. अंशामध्ये मांडा, छेदामध्ये ही बेरीज मांडायची, आठ आणि तीन अकरा, याला गुणीला एकूण मिश्रण पंचावन्न. लक्ष द्या. किंवा दुसरी पद्धत, आठ एक्स तीन एक्स यांची बेरीज बराबर पंचावन्न, एक्सचा व्हॅल्यू प्राप्त होते आणि तो या गुणोत्तरात मांडून गुणीला स्वरूपात मांडून सुद्धा आम्हाला उत्तरापर्यंत जात आहे. मग आता अकरा पाचशे पंचावन्न, आता आठा पंचेचाळीस, हे चाळीस लिटर या सध्याच्या मिश्रणामध्ये लेकरांनो दूध आहे. गोष्टी लक्षात घ्या. सध्याच्या मिश्रणामध्ये असलेलं पाणी किती, पाण्याचं गुणोत्तर पाणी किती, पाण्याचं गुणोत्तर लेकरांनो तीन आहे अंशामध्ये, छेदस्थानी या गुणोत्तराची बेरीज आठ आणि तीन अकरा, याला गुणीला एकूण मिश्रण पंचावन्न लिटरचं. हा भाग पाच न अकरा पाचशे पंचावन्न, तीन गुणीला पाच, आता पाच त्रि पंधरा, अर्थात पंधरा लिटर सध्या असलेलं मिश्रणातील पाणी आहे. प्रश्नाच्या उत्तराप्रत जायचं कसं? इथं दूध आणि असा छेदस्थानी पाणी हा शब्द. सध्या असलेलं दूध चाळीस लिटर, सध्या असलेलं पाणी पंधरा लिटर. किती दूध टाकावं हा प्रश्न म्हणून दुधामध्ये अधिक स्वरूपात यक्स मांडायचे. किती दूध टाकावं म्हणजे नवीन द्रावणात दूध आणि पाण्याचं प्रमाण चारास एक होईल. दूध आणि पाण्याचं प्रमाण चारास एक. लक्ष द्या. अशा पद्धतीची मांडणी त्रिराशिक पद्धतीने अर्थात तिरप्या गुणाकारानं गणिताची सोडवण करत असताना या एकचा गुणाकार या पदासोबत, चारचा या पदासोबत, म्हणजे एक चाळीस अधिक यक्स बराबर चारचा गुणाकार पंधरा सोबत. याच्यामध्ये काही फरक पडणार नाही. हे एक आतील पदाला गुणिला एक गुणिला चाळीस चाळीस, एक गुणिला एक्स म्हणजे एक एक्स. हा गुणाकार साठ. लेकरांनो, यक्स बराबर साठ कडे जाताना चाळीस वजा स्वरूपात मांडावे लागतात. यक्स बराबर ही वजाबाकी वीस लिटर. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. किती लिटर दूध टाकावं? वीस लिटर दूध टाकावं म्हणजे नवीन द्रावणात दूध आणि पाण्याचं प्रमाण हे चाराशे एक असं होईल. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर वीस लिटर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. बेल आयकॉनची घंटी याच्यासाठी दाबा की मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर रात्रंदिन राबतात, कष्टतात, म्हणून वाघसर निमित्त म्हणून तुमच्या समोर उभे. लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. विविध जिल्ह्यातील मुलं मुली अर्थात विविध प्रश्नपत्रिका आणि विविध प्रश्नांचा सराव एक वेगळीच ऊर्जा, बळ, आत्मविश्वास निर्माण करण्यास कारणीभूत ठरतो, जे की यशाचं रहस्य बनते. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळं गणिताची भीती अजिबात उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके.
गुणोत्तर प्रमाण मिश्रणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.